मग माझा काही गैरसमज तर नाही ना होत?
म्हणजे?
म्हणजे अं, मी जे समजत होतो ते तसं तर नाही ना काही?
कसं?
आता सगळंच कसं बोलायचं?
तुला समजलं व्हय?
हा?
अह, म्हणजे क- काय काय विचार करत होता तू?
आता करा तर मीच विचार मी काय सांगू? हा?
बया अं, काही नाही.
हम्म. तुम्ही माझ्यासोबत लग्न करता का?
इथं कुठे पकडतोय उघड्यावर?
अरे चालला कटाळा आला बाय तर कवर खातो आता माझी भाऊ हा?
मला गाटाळा आलाय. मग? कर खातो म्हणजे मग आता लोकांची इथं कामाला जायचं आणि ते बरोबर वाटतं का?
बरोबर वाटतंय का मग आता तुला हा, तो लग्न करायचंय काही याचा विचार करतो का नाही काही
आ, मग तुम्ही विचार करायला पाहिजे का म्या?
अरे मीच विचार करू राहिलोय मग काम केल्याशिवाय आता पैसा लागेल का नाही लागणार तवाल्या
मग? आ, माहिती लागन.
आणि मग
आ, मग असं लोकांच्या घरी राहायला जायचं आणि काम करायचं आणि ते अन.
पण मग आता आपली परिस्थिती नाही तशी भाऊ काय करतो काम केल्याशिवाय होईल का हा
किती लांब आहे?
पण तो काय केलं माहिती आहे का भाऊ इकडून मागे येणार लय त्रास दिला तो मला चार पाच ठिकाणी कामावरून आपल्या लोकांनी काढून टाकलं तो आमुळेच काढले तो आमुळेच
काय त्रास दिला? मायामुळं टाकलं का? घ्या बसा तुमच्यामुळं टाकलंय.
तुला इतका वाईट नाद लागेल जिकडे गेलाय का या पुरी का पाय त्या पुरी का पाय जिकडे कामाला बिगार ठेवलं का लगेच त्या मालकाच्या पुरीच्या मागं लागतो हा
अहो मग द- लग्न व्हायना मग मग मी काय करू? म्हणलं भेटलीत भेटली.
हा ना मग आता हे चार ठिकाणी हिंडायचं काम होतं काम पाहायला माहिती ना
त्याच्यामुळं पाहत असतोय. आ, मग काय ते काय मायामुळं होतं का? तुम्हाला काम होत नाही म्हणून लोक काढून टाकीत
हा बस बस अजून तर मला नाही कोणी म्हणले का बाबा तुमचं काम आम्हाला आवडत नाही का काम होत नाही तुम्हाला हा
लोक तोंडावर नाही म्हणत माग म्हणतात ना मायापाशी.
हा ना?
म्हणतात काय तो बाप हे का काय काम करतो?
हम्म. नाही.
त्याला काम जमत नाही काय नाही तुम्ही जाऊ उद्या. लगेच दुसऱ्या दिवशी निघतो आपण.
तुला तर तुला शाबासकी देते आहे ना तू लय भारी काम करतो आहे की नाही त्यांच्या पुरी घेऊन पळायच्या हा काय काय टाकेल तावले जर केलं तसं आता आता हे बघ आता मी काल प काम पाहून आलोय त्या मालकिनीची अं, बहीण आहे ती
मग? हा मग? आव. पोरी घेऊन पळायचं काय? हा. बहीण?
हा लग्न वयल नाही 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 पोरगी नाही बहीण आहे अरे.
अहो, मी तर फोनवर ऐकलंय पोरगी आहे. पोरगी आहे तिथं गेलं तुम्हाला कळेन.
तिच्या बहिणीची पोरगी आहे ती ऐकायचं आहे बहीण आहे बहीण लहान आहे.
हा का? हा हा.
हा ते असं उद्योग करायचे नाही फक्त काम कामाचे काम करायचं
नाही नाही. हा कामाशी कामच करेल. माझं जे काम आहे ते मी काम करेल ना.
काय
आपलं जे शेतातलं काम जे असणार आहे ते काम करेल.
जर मला जर काय ऐकायला आलं भाऊ त्यांच्या देखत बंब केलं तुला आता
हा. मग तुम्ही लोकांसमोर मग इज्जत काढणार का? मग कोण पोरी द्यायचं आपल्याला?
हा मग बरोबर आहे मग कोण पुरी देईल म्हणजे तुला कळत नाही का
कोण पोरी देईन मग आपल्याला? बरं त्यांची इच्छा झाली मग मला मला तीच पोरगी बायको द्यायची मग काय करायचं?
हा ते स्वतःहून जर म्हणले ना बा का तुमच्या पोराला अं, आमची पो बहीण देतो मग आपण हौसाने लग्न करू हा बरोबर आहे की नाही पण असे उद्योग करायचे नाही
चालेल ना? हा. नाही करीत. तर ते लोकांपेक्षा तुमचा ताण जास्त आहे मला.
काय होते तुझ्यामुळे ना भाऊ सात आठ ठिकाणी हिंडावं लागत काम पाहायला
हा मायामुळे हिंडावं लागत तुम्हाला काम जमत नाही ते सांगा.
कपडे आणले सगळे चल
सगळे आणलेत.
इथं चांगलं श- दहावीपर्यंत शिकलो होतो मी कुठं नोकरी लागलो असतो.
मग का बरं लागतोय हातपाय लावून धरले सगळे हा मग येता कळत रे मग मग आता आपल्याकडे पैसा नाही ना माहिती ना
पुढचं शिकायला पैसे कोण द्यायचे? येतं कळलं तर मग. पैसा नाही ना. हे असे फोन घेतात नुसते काम करून काय फोन लागतच ना रे.
अरे माझा फोन लागतच ना रे तुला घेऊन दिले आयफोन आवर चल
हा.
चल
हा चला.
कशी आहे नाही बाई माणसं माणसाला सांगितलं ना baburao ला फोन करून लवकर या म्हणून कशी काय आहे ना काय नु काल तर म्हणला मी लवकरच येतो सकाळच्या पारी अजून दिसा नाही अगो बाई आला काय नु काय हो baburao तुम्हाला लवकर बोलावलं होता ना म्या
हा काय झालं गाडी उकली आमची
येतो कुठं बसायला लागले
मग उभंच राहू का हा
कामाला बोलावलं ना तुम्हाला मग बसायची काय गरज आहे
नाही
हे कोण आहे हा होय बर करेन का काम त्याच्याकडे काय त्याच्याकडे भाऊ नाही वाटत काम करीन म्हणून
मुलगा आहे माझा हा मग कराय हो लय करतो तो काम
नाही मी चांगलं काम अं, करतो बरं का.
हा.
करतो ना
हो त्याचंही ना आता लग्न करायचं
हा मी चांगलं करतो.
हा का
ना आम्हाला मग पैसा पाहण्यासाठी त्याला म्हटलं तूही चाल कामाला घरी कोण नाही त्याला सांभाळायला हा
हा होय हा का बर बर मग व्यवस्थित करशील ना शेतीतले काम सगळे
हा काय? हा.
हो तुम्ही जे सांगशाल ते करेल तो त्याचं नका काळजी करू हो
हा ना व
आम्ही खुरपितो नांगरितो सगळं करतो.
हा सगळं धरतो तो हं.
सगळं कर हा मग काय
दारे धरतो.
हं.
हा मग काय टेन्शन नाही बरं माया एकदा ना ते बहिणीला दाखवून घेते नाही का बारकी बहीण आहे माई अं, तिला दाखवून घेते परत अहो म्हणजे तिला कळायला पाहिजे ना आपल्या रानात माणसं आहेत कामाला म्हणून आणि ती जर ना तुम्ही जर तिकडे ती खोरपताना बिरपताना दिसले आणि तिने जर उचलला एखादा ढेकुळण घातला पाठीत मग काय करायचं
हं. हा का आला? हा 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 ते बरोबर
नाही नाही बरोबर आहे. दा- द्या ना आवाज द्या आवाज द्या.
आ
मग तुम्ही म्हणले होते का प- प- आपल्या कामाला माणसं येणार म्हणून हा?
का आ, काज अगं हे ह्यो गडी ठेवलाय कामाला हे त्याचं पोर आहे
अच्छा चांगलंय गडी कामाला हा ना चांगलंय की मग पण त्याला येतं का
हा काय हा कामाला ठेवलाय ह्यो गडी हा चांगला ना काय
काय अहो सगळं काम करतो मी म्हणजे नक्की का म्हणजे
काम करत सगळं नक्की ना माग आम्ही असंच एक गडी ठेवला कामाला तो म्हणे मी सगळं काम करीतो सगळं करीतो काहीच आहे ना त्याला
हा.
हा
नुसतं खायचं खतगं होतं
नाही
आणि ह्याव का राग नाही मानून घ्या तुम्हाला काम नाही आलं का ती डेकूळ घालती पाठीत
का बरं?
हा
तिला एक सवय आहे ती
हा बरोबर
अवघड आहे मग.
काय
का ढेकूळ घालतात म्हणलं.
हा मग आता ती काम नाही चांगलं दिसलं का ती डेकूळ घालती पाठीत.
नाही आम्हाला दोघालाही चांगलं काम येतं त्याच्यामुळे काय टेन्शन नाही नाही का?
हा बघा मग हा.
आम्ही वाटलं तर लगेच कामाला जाऊ शकतो.
तुम्ही तुम्ही कोण यांचा मुलगा का
हा हा
मुलगा आहे माझा
हा मी आहे ना त्यांचा मुलगा आहे.
ते कपडे आहे ना
काय झालं
हा, ते ते बोलत होते ना.
कपडे.
हा
घालायचे कपडे आणले
हा.
अं, घालायचे आणले का वापरायचे नाही आणले का
हम्म.
वापरायचे पण बदलायला लागा त्याला ना.
हा हा
अगं जाऊ दे का ताई तू त्यांच्या एवढं काय बारीक निरीक्षण करते या
अगं बाई निरीक्षण नको करायला माणसं ठेवायची ना आपल्या कामाला इथं ठरविलंय मी त्यांना कालच
कसं ठरलंय त्यांचं?
कालच ठरलं आमचं
हा कालच ठरवलं मी त्यांचं
फोनवर झालं बोलणं त्यांचं नाही का?
हम्म.
हे कोण आहे तुमच्या?
ती माझी बारकी बहीण आहे
बघा.
बहीणच आहे ना
हा तुम्ही बहीणच म्हणले नाही का?
मग तुला काय म्हणलं मग तुला तेच काय करायचं तुला कामाचे काम करायचं ना
बहीण. नाही म- मला वाटलं तुमची मुलगी आहे मला वाटलं.
मुलगी तुला
हा.
नाही नाही.
आमच्या.
तोंडावर दिसत नाही का बहिणी बहिणी म्हणून
नाही नाही ते आमची चर्चा चालली होती घरी.
अहो त्यांचं लग्नच व्हायला नाही जरा त्यांचं
कोणाचं?
माझ्या लग्न झालेलं आहे
अरे यायचं झालंय अहो हिच्या ब मालकींच्या बहिणीचं अहो
मग? यांचं लग्न झालंय?
माझं ना माझं होईलच नाही
यांचं नाही झालं भाई
तुला काय करायचं लग्नाची
नाही झालं.
नाही अं, आपलं ते सहज अं, विचारलं अं, मला छान काम जमतं बरं का.
ए बाई हे कुदत कुदत इकडं कुठे आलाय
तुमचं पोरं असं काय करायला लागलंय कामाला राहायचे ना
नाही नाही कामाला बिलगायचंय वय बदल कपडे वय सांगा काम
हा हा लगेच.
कामाला राहायचंय ना तुम्हाला
हा.
पिशवी पिशवी घेतो ते कपडे बदलायला.
अय अय नीट ते बघ कापड पडायला लागलीत मधी मधी नाही तिकडे पलीकडे रूम आहे तुम्हाला तिकडे ते पिशी
अन घ्या याला मध्ये पाठवू कपडे बदलायला हा ये. ए वय ते कोण बदलू नाही
हा, जातो ना.
दापणायची आणि कपडे बदलून यायचे
हा आणि लवकर वय काम सांगायचं त्याला टपक्या
हा जाता.
अय अरे जा ना.
अरे का ते
ते यांच्याकडे पाहिलं का? य- पिशवी.
यांच्या काय
मला वाटते तुम्हाला नको ठेवायला कामाला काजल
तुला कामाला बोलावलं इकडे का पाहायला बोलावलं तुला तुला कामाला लात घालीन हा वय भटक्यात दहा तडकाडी जा
नाही नाही का? चाललं हा?
मला वाटतंय नको ठेवायला तुम्हाला कामाला बाया
लग्ना जागता गोडा झाला रुपये कामाची अक्कल नाही
अं, ते गेलो असतो थोड्या वेळाने.
बापरे
का जाऊ?
अहो काय आहे?
जा.
बरं
येडा आहे काय पोर थोडं
थोडस नाही काही नाही येडं नाही ते शहाणच आहे नाही नाही येडं नाही ते ओ येडं.
येडा असलं तर मग नका राहू आमची इथं कामाला
आपल्याला सगळ्याला ओपनीला असं पुरे मावाला सगळं तुमच्याकच
बरं तुमचं जेवणा खावणाचं
सांगितलंय मी त्यांना काल सगळं काय
तुमच्यातच करणार आम्ही जेवण जेवण.
मग आता काय सांगायचं राहिलं
मग आता त्यांना आहे ना वावरातली कोणती कोणती कामं द्यायची ती सांगायची राहिलीत ना
हा
दाखवून दे ना मग हा मी नाही जाणार.
मग टाकीते ना मग नाही तर तू जाय वय हा काऊन अगं मला घरातलेले काम आहे तुला जायला लागन त्यांना ते खाल्लं वावर दाखवून ये तिकडलं वरलं वावर दाखवून ये सगळं दाखवून ये काय काय करायचं वावरात ते बी सांगून ये चुकलं नाही पाहिजे ना वापिस बोला तुमचं पोर कुठे गेलं
नाही चल बाई तू ये ना आले हा
अय ग- कृष्ण्या अय कृष्ण्या कृष्णा
काय नाव आहे त्याचा कृष्णा
चटी घालतोय का थांबा, चटी घालून राहिलं.
बर. ऐका तू यांना दाखवून घेतो वर त्याला पाठवून देते मागून जा होय मोर जा वा.
चला
लगेच तू पोराला येऊ द्या संग अहो त्याला रस्ते नाही माहिती मळ्यातले तुमच्या नवीन आहे आम्ही
पाठवून देते मी जा वा. अहो मी पाठविते तुम्ही जा वा ईद वर जाता तेव्हा तुमचं पर मागून येईन जा वा
पण पोर चुकलं मग काय करायचं
बरं तुम्ही अं, काय म्हणत होते मी बायको आणणार होते ना
अरे बायको नाही ना मला नाही
नाही आहे
मा मा ऐकण्यात जरा बदल झाला काय
वारून जायला पोर आहे ना मा पोर दोन वर्ष असताना बायको वारेल मावाली
तेच मी म्हटलं बायको नाही पोरग कस काय
मा ऐकण्यात बदल झालता काय ना मग काहीतरी हा ते फोनवर बोलल्यामुळे तसं झालं काय नु
तु- तुमच्या ऐकण्यात बदल झाला सर हा हो मी या
फोन खराब झाला का
नाही का
पोराला बरं का हो लहानसं मोठं मेस केलं हा.
हा कस काय
मग मग कसं काय म्हणजे स्वयंपाक करून जेवण खाऊन घालून.
म्हणजे हा म्हणजे मला वाटलं की कस काय मोठं केलं नाही का
नाही नाही
आता मोठं का हातपाय ताणून करीत का
अगं विचारायचं काम आहे आपलं
काय बोलत बाई?
अहो मग आता एखाद्याचे आई वारली अहो ल- चार पाच ठिकाणी काम केलं मी ए बाय सखाराम पाटला तिकडे केलं परत तुकाराम पाटला तिकडे केलं परत तुम्हाला सांगलं विठ्ठल पाटला तिकडे केलं
पहिले कुठं काम केलं तुम्ही मला ते सांगा बरं एकदा केलंय ना हा हा आणि ते काऊन काढलं तुम्हाला
म्हणजे ते काय व्हायचं हे पोराला काम जमत नव्हतं तिकडं आता इकडं लय हुशार झाला म्हणजे दुसऱ्या ठिकाणी होतो ना एकदा.
आणि मग इथं जमन का नाही जमणार.
जमल्यास
नाही नाही इटल पाटला तिकडे होतो ना तिकडे इतकं काम करायचं तो इतका हुशार झाला आता हो
हा. हाय नाही जमल्या मग ये बघा तुझ्या हातात आहे ती
हा का
हा नाही
ढेकूळ
एक
तुम्हाला काम
हा हा ढेकूळ गाला
ढेकूळ घालीन तर नीटच लगी.
तो सारखा क कामाचं बिल गेला का तो परत मागं पुढं पाहतच नाही
दे मा फोन राहतो इकडं
नाही ना बर व्हा मग मोर
जेवायची सूद नाही राहत त्याला कर
म्हणजे
तुमच्या पोराला पाठवून द्या म्हणजे आवाज द्या
अ- अरे चालाय आईले पुरे कवर कपडे घालतोय
तू येडवली काय? बाय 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 काय खरं नाही
आलो मी कपडे बदल
अय ए अरे
अरे इकडे ये.
ते सॉरी
इकडे ये ना इकडे ये.
बावळट माणसा हो इकडं हे असले नाटके करत असले लगेच निघायचं आमच्या इथून
नाही नाही ते चुकून त्याच हा घातली घातली हा, ते रानात असेच कपडे घालतो आम्ही
टोपी नीट घाल ना हे?
आणि तसलेच घालावं लागतात रानात
ते
हम्म.
जावा
मग मग लयच सजून धजून आला होता तुमचा पोरगा
बरं चला द्या दाखव चला
हे.
अहो मग आता रा- गाडीत यायचं होतं ना त्याला
भारी होतं ना हा भारी दिसतो ना मी
हा हा.
काय?
चला रानात जाऊ.
भारी दिसतो ना म्हणे असं
काम सांगा लावा ना त्यांना मला मी काम करतो
मी त्या बापाला सांगायला काम चल
काम तुझ्या बापाला सांगायचं आणि तुला सांगायचं दोघांना सारखंच काम करायचं वाईट वाईट काय नाही करायचं
अं, ऐका ना सगळ्यात पहिले तुम्ही ते आमच्या रानातलं पाहू काम
हा हा चालेल हा अं, तुम्हाला जे काम सांगाल ते काम करायला मी तयार
होय.
का जे काय होतंय
अ, ते जे काम सांगणार ते ते मी करणार
कुठं काय झालं?
जा वय रानात घरातली काम पडली नाल्ले नाही तर मग मी जाते मग वय
हा नाही नाही जाते ना मी चला
कपड्याची पीस ठेवली का व्यवस्थित ठेवली ना?
हा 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 ठेवली ना अ, व्यवस्थित ठेवली हा. अ, तर तुमची चड्डी वाळायला घालायची होती, तेवढी घालून घ्या
चला मग.
घातली नाही का अंडर अंडर पॅन्ट होती वल्ली
न- नंतर घालू आपण काम महत्वाचं आ, ते आता राहू दे ना
अहो जा ना जा रानातली काम बघा अंडरपॅन्ट संध्याकाळी वाळवा पळा
ते अंडर पॅन्ट वल्ली होती चल
चला तुम्ही काम सांगा
बाई पोर तर वेगळंच दिसतंय काहीतरी लाळच टपकाय लागली याची तर बघू काय करतय.
ऐका ना काका मी म्हणलं तुम्ही ना हा प्रत्येक वापा मारला पाहिजे बरं का हा चालेल मग तुम्ही एवढं करा पूर्ण हा आणि मग या तिकडं दाखवते ना तिकडं ते करायचंय गवत उपटायचंय हा हा पलीकडं मग तेच अं, त्याला तिकडे घेऊन जाते आता हा.
हा तुला का बरं बरं हो चालेल चालेल हा आणि पोराला हा तिकडं का आमराईमध्ये का तिकडं बरं बरं जा हो हो चालेल ए व्यवस्थित काम कर बरं का हा.
हा करतो हा अण्णा
हा जाय
हा चालेल मग क- तेव्हा ते तिथं पावडा आहे पा हो
हो हो चालेल चालेल
चला आपण करू चला आता
दिलंय काम आता मालकाने मालकीने ना तर पाणी भरून देतो मस्त पैकी काय टेन्शन नाही आता पोराला नेलं तिकडं मस्त गाबाळ उपटील पोरा पण चार रुपये कमवून घेतो मस्त हायजी गाजी पोराचं लग्न करतो आता.
हे बघ तू आहे ना आता इथं गवत वगैरे उपट सगळं
हम्म अ, तुम्ही तर म- म्हणले होते ना आमरात जायचं
ते आंबरीचे म्हणले होते पण हे लगेच एवढं जड काम नको करू तिथं ना लयच वाढेल हा ते तिकडे गबाळ जास्त वाढलं आता इथं तात्पुरता असता पहिला दिवस आहे आता हे कर हे तर पाहुणे तू कसं करतो काही
हा वय बर चालन चालन मला जमतं तसं काम अ, एक बोलू तुम्ही लय गोड दिसता
हा काय अं, व्हय.
हम्म.
आ- आ, तुमचं नाव काय आहे?
Thank you. काजल. तुझं नाव विचारलंच नाही मी.
तुमचं नाव छान आहे आणि माझं नाव कृष्णा.
अच्छा कृष्णा.
हम्म.
मस्त नाव आहे.
धन्यवाद. काय अं, काय करत काय असता तुम्ही?
मी बाई मी आता सध्या घरीच आहे.
हा?
कॉलेज वगैरे पूर्ण झालं माझं.
हा का?
हा.
माझं बी कॉलेज पूर्ण झालंय. अ, द-
मग तुझं कॉलेज पूर्ण झालं तरी तू हे काम का करतो?
ते वडिलांची साथ नाही ना सोडू वाटत मग वडील जिथं जाते तिथं मी.
अरे वा विचार तर खूप छान आहे तुझे.
हम्म, दहावी झाली आता काय सांगू.
ऐक ना मी काय म्हणते हे टोमॅटोचे झाड आहेत ना याला म्हणजे थोडी माती आजूबाजूला लावून देते खाली हे होत आहेत ना.
हा हम्म हम्म. अ, लाव लावतो मी काय काळजी नका करू तुम्ही. जेवण केलं तुम्ही?
जेवण व्हय?
हा?
अं, मी नाही केलं अजून करेल थोड्या वेळाने. तुला भूक लागली का?
नाही अ, तुमची काळजी वाटली हो एवढं अ, सुंदर अ, रूप आहे तुमचं आणि अ, काळजी वाटली या रोपड्याची.
अच्छा.
हम्म. अ, बाकी अ,
तसं तसं तू पण छानच आहे दिसायला.
खरंच?
हा. उय.
तुमचा हात अ, खूपच नाजूक आहे हो.
ते कधी काम नाही केलं ना.
हा बरोबर आहे. ते आम्ही सतत काम करतो ना त्याच्यामुळे आमचे हात म्हणजे हे खरबड झालेले हात आहेत. ढेकळावाने असे अ,
नाही इतके पण नाही येत.
गोड आहेत.
<laughs>
तुम्ही तर माझ्यासारख्याच आहेत हो.
कसं?
हा, एकदम म्हणजे अ, मनमोकळा स्वभाव आणि एकदम प्रेमळ स्वभाव.
हो. माझा स्वभाव तसा आहे पहिल्यापासून.
हम्म.
तसं तू बोलतो खूप छान.
हा, तुम्ही बी खूप छान बोलता हो.
हे
हम्म. अ, अ,
अ, चालेल. ताई बोलवेल मला.
जायचं होय? अ, थांबा ना पाच मिनिटं गेल्या असत्या.
होय.
आई अहो जसं तुम्हाला पाहिलं ना तसं काय झालं मला काही कळानाच.
हम्म. मग
म्हणजे मगाशी बी तिथं हातात पिशवी होती तुम्हाला पाहिलं पिशवीच गेली.
हम्म. मला हे गवत उपटायचं शिकायचं होतं रे कसं शिक
हा, मी शिकवतो ना तुम्हाला या ना इकडे.
दाखव.
म्हणजे तुम्ही काम सांगू शकता पण काम करू शकत नाही नाही का?
नाही म्हणजे मला आता ताईने सांगितलंय ना कसं काय सांगायचं ते मी तुला सांग हम्म.
हा बघ गवत आहे ना गवत हे असं गवत आहे समजा हे असं बुडापासून उपटायचं.
हा.
हा बघ बुडापासून निघलं की ते परत उगवत नाही त्याच्यामुळे आपल्याला गवत उपटायचे.
हा. अच्छा. हा का?
हम्म.
हे कसलं झाड आहे?
आता याचं नाव नाही माहिती पण हे असं उपटून घ्यायचं जेणेकरून अ, ह्या तुमच्या टमाटर लावलेल्या झाडाला याला त्रास होणार नाही.
हो ना?
हम्म.
खूप मस्त समजून सांगतो रे तू.
<laughs> अ, स्वभाव हा.
हम्म. मग आमच्या इथं आजपर्यंत भरपूर गडी आले पण ते कधी असं बोलले चाललेच नाही आमच्यासोबत.
अ, मी आहे ना आता तुमचं मन मोकळं करण्यासाठी बोलण्यासाठी तुम्ही बोलत जा मला.
होय ना?
हम्म.
तर तू खूप छान बोलतो की तुझ्या बोलण्याने ना माणसाचं मनच रमून जातं डायरेक्ट. खरं
काय म्हणता या ना इकडं आपण बाजूला बसू मग गप्पा मारू मला बी अ, भारी वाटतं एकदम बसा कोण नाही पाहिजे आपल्याला बसा.
खरं खरंच.
अ, तुम्ही ना लय काम नका करीत जाऊ बरं का. हे असं काम सांगा जा वाटलंच तर मी काम करीत जाईन आणि घरात बी काही काम नाही करायचं तुम्ही. काय एवढं गोल रुपड आहे, अहो त्रास नाही झाला पाहिजे एवढ्या गोल रुपड्याला.
आणि ऐक ना, तू पण जास्त काही काम करत जाऊ नको, मी जेवढं सांगाल तेवढंच करत जा.
हा. अहो पण इथं आता कामाला आलोय ना.
मी आहे ना बाकीचं सांभाळून घ्यायला, फक्त ताईला माहिती नको पडून देऊ.
नाही नाही.
का मी तुला काम कमी सांगते म्हणून असं दाखवायचं ना घरी.
मग तुम्ही मला का काम कमी सांगताय?
असं तुझा स्वभाव चांगला वाटला मग आपल्याला बोलायला चालायला पण अं, हेच झालं पाहिजे ना.
नाही, दुसरं काही नाही ना तुमच्या मनात?
ए बाई ताई आवाज देऊ लागली मला.
हम्म.
चल मग कर तू काम मी येते हा येऊ का बाय कर काम हा लवकर ये जेवायला.
येता हा. हो. हा येतो हा. हा, बाय
बाय.
अरे काय मालकीन भेटली, या बापाचं ऐकायला नाही पाहिजे. कधी कधी बाप बी चांगले निर्णय घेतो बरं का, एकदम चांगल्या घरी बापा निर्णय घेऊन आणलेला आहे मला. आता पोरगी बी थोड्याच टायमिंग मध्ये आपल्या हातावर येणार. चला आता एक काम झालंय, आता दुसरं काम करायलाच पाहिजे, नाही तर मालकीन रुसायची आपल्यावर नाही का. <laughs> चला कांद्यातलं ग- आपलं टमाट्यातलं गवत काढतो.
चला आता खाल्लं रान झालं ब- भरायचं. आता या रानाला पाणी लावतो, पाईप पसरावं लागतं लागेल का हो मालकी?
झाली का हो कामा?
काय
काम झाली का? सांगितले का नाही काय झाली काम?
अहो काम सांगितले ना. तेव्हा मी तिकडं पाणी भरीत होतो खाल्ल्या रानाला.
हा पोर कुठे गेली काय नू? हा हा.
आता या वरलं रान राहिलं भरायचं.
हा हा.
आता काय करतो, हे पैप पसरून घेतो आधी, मग लगेच इकडे पाणी सोडून देतो.
हा हा. बर बर. पोरगी कुठे आहे? सा कुठे सांगून गेली का तुम्हाला?
नाही नाही, मग मला काम सांगितलं आणि पोराला काम सांगायला गेली ती म्हणे तिला त्याला गबाळ उपटायला लावायचं म्हणा म्हणलं लावा म्हणलं हो.
हा. हा हा का? बर बर. आणि जमतंय ना काम?
हो मग बा आता एवढं रान भरलं ना हो.
सगळं व्यव- नाही व्यवस्थित सांगितलंय का तिने सगळं?
हा हा.
आता मला कसं घरातलं काम होतं त्याच्यामुळे मला नाही आता आलं ना, म्हणून म्हणलं तिने व्यवस्थित सांगितलंय का नाही हा हुश- लय हुशार आहे ती.
असं असं. नाही नाही हुशार आहे हुशार आहे तुमची बहीण आहे ना काम सांगायला यायला त्याला हुशार आहे हो. मस्त पोर.
बरं मग घ्या उरकून तेवढं नळ्या बिया पांगून घ्या आणि पोर कुठे आहे तुमचं
हा. हो पोर इकडं गबाळ उपटायला लावलं तर बघ कुठं कोणते आंबे लावले तुम्ही नाही का?
हा का हा हा तिकडे खाली हा हा बर बर घ्या पाईप पांगून घ्या तेवढे.
तिकडं हा हा हा. चालेल चालेल.
लईच हरळ झाले भाऊ, इथं कशी काढावं आता ही? याला औषधच आणावं लागणार आहे, मालकीनाला काही कळत नाही काय नाही.
ऐक ना, जर तुला तहान लागली असेल ना.
तुम्ही मालकीन आहे का माय बायको आहे, मला काही समजतच नाही बा.
अरे.
अह, लयच काळजी करता तुम्ही माझी.
पाण्याची आता ऊन खूप होतं ना मग तुला तहान लागली असेल म्हटलं म्हणून बाटली भरून आणली तुला.
हा. लय ताण लागली होती.
होय ना?
लय काळजी घेता तुम्ही.
हे गवत आहे ना खूपच वाढलंय, याच्यावर आहे ना फवारणी मारावं लागल.
म्हणजे माझ्या आधी तुम्हालाच कळत आहे सगळं नाही का?
नाही ताई सांगत होती तसं की त्यांना सांग म्हणे.
अच्छा अच्छा.
हम्म.
नाही काही म्हणा अं, लयच काळजी घेता तुम्ही माझी. एक बोलायचं होतं तुम्हाला बोलू का?
अरे अरे तुझीच नाही आम्ही प्रत्येक कामावाल्याची काळजीच घेतो.
मग माझा काही गैरसमज तर नाही ना होत?
म्हणजे
म्हणजे अं, मी जे समजत होतो ते तसं तर नाही ना काही?
कसं?
आता सगळंच कसं बोलायचं?
तुला समजलं व्हय?
हा?
अह, म्हणजे का- काय काय विचार करत होता तू
आता करा तर मीच विचार मी काय सांगू हा?
बया अं, काही नाही.
हम्म. आ, तुम्ही माझ्यासोबत लग्न करता का?
इथं कुठे पकडतोय उघड्यावर?
आ, त्याला काय होतंय हा?
करेल की. करेल ना.
नक्की?
ए काजे झिपरे काय चाललंय का
काय?
ते अं, ते प- प- ते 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 त- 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 प- न- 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 ते
ए कामाला ठेवलाय तुला इथं.
काहीच नाही अग
पाणी घेऊन आल्या होत्या.
लाज वाटते का नाही काय चाललंय काय
अग
पा पाणी
चाललंय काय चाललंय
कुठं काय
घेऊन आल्या होत्या त्या.
मग तू तिचा हात काय धरला होता?
नाही
ते त्या म्हणत होत्या हाताला आहे ना काहीतरी होतंय मी म्हणलं अं, असं असं हाणतो मग मुंग्या जात्यान.
मुंग्या आल्या मुंग्या
हा का?
हा.
असा एवढा जवळ घेऊन हानीत होता काय हा?
अं, ते आ- आ- आम्हाला दोघं लग्न करायचंय मग.
ए चल चालू बन का लग्न करणारा पाडला ए लय हानी ना बाई तुला तुम्ही.
अं, क- सांगा ना खरं मग तुम्ही. खरं सांगा तुम्ही लग्न करायचं आपल्या दोघाला.
तू फक्त हा म्हणून दाखव. फक्त हाच म्हणून दाखव मग तुला सांगते मी.
लग्न करायचं हा.
अ, ताई अ, मला ते आवडायला लागले ते बघ
आणि मग लग्न करायचं आम्हाला तुमचा काय विरोध आहे अं, मग हा मग.
म- मला आवडतंय ते.
अगं लाज वाटते काय काजल? अगं ते आपल्या इथं कामाला आहे, आपण किती मोठ्या प्रॉपर्टीच्या मालकीनी येत.
जाऊ दे ना किती गोंडस दिसतो बघ ना किती सुंदर आहे.
अं, मग आमचं मरणाचं प्रेम आहे एकामेकावर आणि अं,
अगं तो आजच आला लगेच प्रेम झालं का तुला?
तरी पण मला आवडला.
आज का मग प- प्रेम एका न नजरेत होतं प्रेम
मी करीन. तर लग्न त्याच्याशीच करीन मला नको सांगू
लग्न करेन तर मी बी हिच्या सोबतच करेन आणि आम्ही पळून जाऊ तुम्ही जर विरोध केला
तुला दोपटून काढली ना मग
हा जाय दोपट तू हातच लावून दाखव तुम्हाला हा.
तर मग. मग आपलं लग्न करायचं
तू चल होय घरी चल
आय.
अ ओढू नका हात तिचा.
ए, ए, चल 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 घरी चल
अ, मी बी येतो मग.
तुझा तर आज चोपच करते रे. सखारामला सांगितलं होतं baburao ला बोलवायला.
ऐका ना चुकलं ना.
कसं आहे? चुकलं ना तुला, चुकलं ना सांगते तू थांब माझ्या बहिणीवर इथं हे करायला आला काय नजर ठेवायला आला काय होय?
काय हो मालकी?
हा असलं वळा नाही का तुमच्या पोराला? आमच्या इथं कामाला ठेवलं का आमची प्रॉपर्टी नाव करून घ्यायला ठेवलं? हा
मग लिहिलं काही नाव?
अहो लिहायचं काय राहिलं? आमच्या पोरीला फसवलं नाही आणि हा तिथं ब- रानात काम सांगायला गेली पोरगी तर त्याचा तिचा हात धरून बसलाय तो.
काय?
अहो नाही हाताला मुंग्या आल्या होत्या मग असं असं हाणीत होतो.
मग याल ते हाताला तरी तुला मी म्हणलं होतं ना व्यवस्थित काम कर म्हणून.
हा हाताला नव्हतं धरलं. काय? अहो कामच करीत होतो, यांनाच काहीतरी गैरसमज झाला. पोरीला बोलून घ्या, खोटं वाटलं तर.
ए गैरसमज नको करू हा, नाही तर मी तुला इतका हाणन ना गैरसमज नको करू.
अहो, मी काय आता मालकी, तुम्ही स्वतः डोळ्याने पाहिले का?
मी डोळ्यान पाहिलंय, म्हणजे आमची पोरवडीत आणली म्या घरात आतमध्ये दबलेली.
आणि तो तर म्हणतो मुंग्या झटकेत होता हातावरल्या बोला बरं तुमच्या बहिणीला.
खोटा बोलत आहे त्यो. मला त्यो म्हणला स्वतः लग्न करायचंय म्हणला माझ्या- मा- तुमच्या बहिणी संग.
हा मला आवडली.
नाही.
हा ना हा नका ना मग.
हा?
दाताड काढतो, लाज वाटते का त्याला? तुम्ही हाणतात तर दाताड काढतो. मी तुम्हाला विचारलं होतं तुमचा पोर येड आहे का?
अरे तो लाज ठेवली लाज ठेवली कुठे तो? हा?
मला आवडली.
आधीच विचारलं होतं कामाला राहायचं असेल नीट राहा म्हणून.
अरे पाच पाच सहा वेळेस झाले तवाला
अहो तिला मी आवडलोय, तिला विचारा ना तुम्ही, ती लग्न करायला तयार आहे माझ्यासोबत कुठून भेटेल मला बायको परत मग?
का नाही विचारायचं तिला अजिबात?
आईला बोतो डोक्याला ताण दिला रे मला. हा?
तिला बोलून घ्या.
का जे बाहेर ये लवकर.
तिला बोलून घ्या तिला विचारा. तिचं माझ्यावर लय अं, प्रेम आहे. म्हणजे ती म्हणली काम सुद्धा करू नका तुम्ही जवळ जवळ काम करू नका
प्रॉपर्टी नावावर लिहून देते त्याच्या काम नका करू तुम्ही आमची प्रॉपर्टी लिहून घ्यायला आलेत.
लय काळजी घेते
मालकी बाई बोला बोला तुझ्या बहिणीला
बोला ना का जे झिपरे बाहेर ये इकडून लवकर ये.
अहो तिला एवढं काय वरडाचा चांगली ते नाजूक ये येतच थांब.
ए थोबाड बंद करा तू. इकडे ये, इकडे मायक बोल पटकन, काय ते?
प्रेम आहे.
नाही ना तुला पसंत नाही ना?
हाय.
पसंत आहे.
काय काय म्हणली तू?
हो, हो. बघा पसंती
मालकी बाई बा दबाव नका आणू पूर्वी ऐका आता महापोराची काय चूक आहे तुम्ही सांगा
हा काय म्हणली परत बोल नाही ना हा बोल.
हा.
दबाव आणते ते बघा दबाव आणते
तुम्ही मला पसंत नाही आहे.
काय नाही म्हणली का हा म्हणली नेमकं नीट सांग
अहो आम्ही पसंत आहे ना
तुम्ही मला पसंत नाही आहे.
अय नीट हा? नीट सांगते नाही आहे म्हणती.
आहे आहे काय नीट आहे, ऐका तुम्ही.
तुमच्या पोराला दाबता का तुम्ही?
अहो आता मी तर तसं रे ऐका ऐका.
नाही तर मी ना पोलीस बोलवी ना आता तुम्हाला सांगते
नाही तुम्ही मला पसंत आहे.
हा, बघा पसंत आहे माझ्यासोबत लग्न करायचं म्हणते ती.
तेव्हा मालकी बाई आता
अहो तुमच्या पोराला समजून सांगा ना मी खरंच पोलीस
अरे
मग लग्न करायचं
बोलवीन का जे इकडून वा.
काय केलं तो आई?
तुम्ही थांबा मग इथं काम करायचं आम्ही दोघं जातो निघून मग.
हो इकडं हो इकडं लवकर एक काम करा तुमचा आवरा चंबू गाबाळ निघा
हो मालकी बाई हा.
नाही नाही त्यांना इथंच ठेवा काम करायला आम्ही दोघं निघून जातो
ए चल निघ.
ऐक ना त्यांना इथंच कामाला राहून दे मी नाही आता त्याच्या नादाला लागणार.
तू बी निघ मग त्याच्या माग चल हा
हा हा
आ, नाही नाही
प्रॉपर्टी मागायची ना एक रुपयाचा हिस्सा भेटणार नाही तुला
नाही मला काहीच नको.
या यांना ठेवा इथंच आम्ही जातात
तो काय मला काय गडगडी करायचं का काय
नाही मला ठेवा बाबा त्याला दादा वाटलं पण मला मला काम मला कामाची लय गरज आहे मालकी बाई मालकी बाई असं ना करू असं ना करू नाही हो नाही.
निघा सगळेच निघा. काय गरज नाही पोराच्या मागे निघायचं तुमच्या. अहो निघा हो निघा एवढी दयावान नाही मी निघा
ते चुकले मी चुकलो का नाही हो ते चुकले पण मी चुकलो का तुम्हीच सांगा हा?
निघा निघा निघा. निघा.
असं ना करू
ए झिपरे अगं तुला लाज वाटू दे थोडी
हा
असं ना करू ना हो मालकी.
अगं मोठी बहीण होती तुला किती चांगलं सांभाळे नालाय का आणि तू आता त्याच्या संग गुलुगुलू करते का एक दिवसाचा आल्याला एवढ्या वर्षी मी तुला जीव लावला त्याचं काय झालं
नाही. त्या बाई ना ते काय म्हणून राहील तिकडे पाहि ना.
ती तिकडे घासाड पडू दे तुझ्या तुझ्या संग बोलते मी तुला काय विचारते मी
हा
काय नाही लग्न करायचं का आम्हाला पण हा.
बघा शेवटचा निर्णय ना तुझा. मग निघ चल.
ऐ निघ रे
नाही नाही मला तोंड दाखवू नको परत यायचा नालायक जावाचे हा?
हा, नाही दाखवतो तुमच्या मला मला बायको भेटत नव्हती आता बायको भेटायला लागली मी
चालले
अरे तू परत आणून राहिला मला
काय सोडीन नाही नाही
अरे निघ तो का तो काय काय टाकेल तवाल्या परत मला तोंड पाहिले येऊ नको हा
आणि का मग अजिबात बघणार नाही.
प्रॉपर्टी हिस्सा भेटणार नाही का अजय
मला इकडं.
तुझं तोंड बघतो ना चल.
निघा तुम्ही बी.
जा मालकी मला तरी ठेवा तुम्ही नका हवा हो हो नाही ऐक नाही ऐक नाही हो नाही हो
ओ baburao निघा. उजत ना घाल निघा चला. माहीत काम नाही निघा
अहो महापोर मला ना परत ठिकाणी बा असंच कामावरून काढून दिलं हो आता महापोर नाही येणार इकडं कामाला मीच राहत तुमच्या कामाला
निघा. थांबायच नाही इथं निघा. तुमचं पोर नको तुम्ही नको तुमचं तोंडच नाही राहायचं कुणाचं निघा आहो जाओ तुम्ही जा.
अहो मला कामाची लय गरज आहे हो अहो मी सगळंच करेल ना हा?
नका नका काही नका करू जा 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 भैया आले न फसून गेलेत खुशाल काजला एक ना एक दिवस पस्तावा येणार आहे येईन मग माझ्याकडे मी सांगते मी.